तर गुलटेकडी मार्केटमध्ये दिंडी आली आता. तर आता गुलटेकडी मार्केटमध्ये आले ते. आता आजचा मुक्काम इथंच आहे. आज उद्या 2 दिवस मुक्काम इथंच आहे. चालू आहे साफसफाई करायला सगळे. आता झोपायची तयारी, ही सगळं निर्मळ करून ठेवलंय. फक्त आता वारकरी येणार आणि हळूहळू आपापलं हातरून पांघरून. ठीक आहे, पलीकडे तसं काय काय वारकऱ्यांनी हातरूनही टाकाय चालू झाले, जागा धराय चालू झाले. अशा गाड्या आल्या, गाड्यांमधनं आपापली बुचकी खाली करायला चालू झालं आता इथं. आजचा पल्ला लय लांबचा होता, जवळजवळ 30 किलोमीटरचा पल्ला होता. त्याच्यामुळं कटाळून गेली सगळे. आले की लगेच हातरूनही टाकून लगेच ह्यांनी पडाय झोपाय चालू केलं यांनी. आता हे बघा, ह्या आजीने तुळस घेऊन चालू केलंय. कुठला आहे आजी तुम्ही?
परांडा. मुंगशीचं सांगू का नाव? मुंगशी परांडा.
बरं, आमच्या जवळचंच आहे म्हणायचं तुम्ही.
तुम्ही कुठले?
कुर्डवाडी.
मग मुंगशीच आहे की मी.
हा.
हा.
मग पिपळ कुठं माहित असेल की?
मग काय हाय.
बर बर कोण?
माझी मावस बहीण आहे. कुसुम.
बर बर बर. आडनाव?
त्यांचं आडनाव आता जाऊ माझे.
हा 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 बर, आता तुम्ही पाय दुखायला लागला असेल तुम्ही चालून चालून चालून.
कुसुम आहे बघा.
हा सराव. हा, देवाची आवड आहे, देवाविषयी प्रेम आहे. हा मग बर बर बर. आता ही सवा घ्या. आता काय आजचा दिवस उद्याचा दिवस निवांतच आहे. बर. कसं वाटतंय चालून चालून म्हणजे?
आलो त्याच्या माऊलीच्या उल्हासातच काय.
ही डोक्यावर इथून तिथून घेतली का तू? हा.
आम्ही किती वर्ष झाले? 15 वर्ष होऊन गेला असं.
15 वर्ष?
हा.
प्रत्येक वारीला बघा.
आळंदीपासून पंढरपूर.
आळंदीपासून पंढरपूर.
चालायचं बसायचंच नाही.
असं कुणी चालणार नाही. मनात देवाविषयी प्रेम असल्याशिवाय असं कोणचं
नाही. मी
सगळ्यात जास्त वाऱ्या कोणाच्या झाल्या त्या?
ठेव का माझ्या झाल्या त्या माझ्या आहे ना.
होय का? बर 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 बर. त्यांचे बघू दे किती किती वाऱ्या झाल्या बघू.
अहो नाही, माझ्या ध्यानात नाही, त्या उगाच साधारण करते आपला करीत करीत करीत.
कधीपासून करताय तुम्ही?
नाही लय नाही ते झालं
लहान म्हणजे तरी तरी
तर झाले असेल 4-2 वर्ष काय.
4-2 वर्ष त्यांच्या जास्त झाल्या म्हणते ते 15 म्हणते ते की त्या
माझी तर नाही, आमच्या गावातली दिंडी निघाल्यापासून माझी वारी बंदच नाही.
बंदच नाही.
हा.
बर बर.
17-18 वर्ष. 17-18 वर्ष झाला.
17-18 वर्ष वारी चालू आहे.
आळंदी ती पंढरपूर ही घेऊन नाही आली.
अजून तुळस घेऊन बघा.
हा, तुळस घेऊन विचारा भाऊजाईला आमच्या, ह्या भाऊजाईला विचारा.
आपल्याला आपल्याला साधं असं चालायचं म्हणलं तर नको वाटतंय, ह्यांनी तुळस घेऊन चालायचं सोपं नाही.
ही भाऊजाईला, भाऊजाई आहे की संग आमची तुळस घेऊन आहे.
बघा, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
होती सिद्धाची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी.
होती सीताची या भेटी, सांगू सुखाची या.
होती सिद्धाची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी.
होती सीताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता ज्ञानेश्वर.
चुकती जन्माची या फेर, चुकती जन्माची या फेर.
मोठे ना
तुझे जन्माची या फेर, तुझे जन्माची या फेर.
चुकती जन्माची या फेर, चुकती जन्माची या फेर.
तुझे जन्माची या फेर, तुझे जन्माची या फेर.
तुका म्हणे माझी बाक, जन्म नाही रे अनेक.
तुका म्हणे माझी बाक, जन्म नाही रे आणि.
तुका म्हणे.
आता ही मंडळी बी कठाळून आला चला आता आळंदीवरनं.
हा कट्टर.
बर बर. किती वारी आहे मामा तुमची?
हा, काय मापच नाही, 10-15 बाऱ्या तर झाला असेल खरंच.
10-15 बारा. कुठलं गाव तुमचं?
कव कव
कव्याचं म्हणजे आमच्या तिथलंच म्हणायचं, पिपळ खोट्याचं.
तुम्ही काय शाबास, मग काय जवळ जवळ जागी पिपळकोडे सर पाहुणं जाते आपलं काय.
हो आहे का नाही?
हा
बर बर बर.
बोंगाच्या चोपडे.
हां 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 हां.
ते चाललंय लय भारी ती काय पिपळकोडे सगळे पाहुणंच आहेत आपलं.
कसं वाटतंय वारीला येऊन?
हे आनंद एकदा ना धरला की पुन्हा नगच वाटत नाही काय म्हणून आम्ही धरलंय ते.
आहे का नाही? परपंचाचं ध्यान होत नाही, काय नाही काय नाही.
काय नाही पुशेतच गुंगतोय
दिवस आज कोणताही सुद्धा कळत नाही.
कुठला दिवस आहे चालायचं.
कायच वाटत मनाने पाय पडते ते
वरलं बर का,
हा
बुको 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 बुको.
वरलं वर स्वर्गात सुद्धा असला सोहळा नाही.
आहे ना, तीच म्हणायचं मी, किती आनंदी सोहळा आहे.
कुठं कुठं सारा जगातलं माणूस आहे यात, साऱ्या कुठं पृथ्वीतलं सगळं माणूस एका आईची लेकरं असल्यावर सगळी माणसं.
आहे का नाही? सगळं माणूस, सगळी माणसं आले ते. हा
येडावाकडा सबुती बी येत नाही मग सगळे जे माऊली माऊली
नाही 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 काय नाही, सगळी माऊली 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 माऊली.
एक सुद्धा माणूस आता धक्काबुक्की करणार नाही, काय नाही.
लात लागू द्या काय होऊ द्या
साऱ्या जगातली माणसं कुठलाच असला नाही हो.
होय की, खरं आहे खरं आहे खरं आहे.
स्वर्गात सुद्धा नाही.
अजून वारकरी एवढं हे आहे इथं, ह्यांच्या अंगाला आहे का मांस कुठं? पण आता आजचा 30 किलोमीटरचा टप्पा आहे, सोपा नाही.
हाय बरोबर आहे.
पण देवाचं नाव घेत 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 काय चाललेलं सुद्धा कळतंय का?
काय जोर नाही मग मग गेल्याला सुद्धा माहिती होत नाही काय.
काहीच वाटत नाही.
बरं, आता घडीभराने जेवणाचा इथं कार्यक्रम आहे, जेवण फिवणं करून आपलं निवांत आपलं शांत झोपून घ्या.
हा होय चाल.
हो वय वय, नाचून सगळं सगळं सगळं.
आता हरिपाठ करू की चांगला नाचून जोरास. होय होय होय.
हा,
ताकद होती यांना, आता जरा हाड बोलले ते खरं सांगायचं काय.
काय नाही राव, आता काय.
कुठलं कुठलं माऊली तुम्ही कुठलं?
श्रीगोंदा, श्रीगोंदा.
हा, बरं बरं बरं.
शिरगोन मग
तुम्ही इथं पंगत घालता काय दरवर्षी?
हो. नाही ना, आता आमची आडत आहे ना इथं.
हाडत आहे की.
आडतच आहे ना इथं?
हो,
हो, आमची स्वतः.
बघा, हे गुलटेकडीचे आडतदार आहेत हे, आणि दरवर्षी ह्यांची पंगत असते.
हा हा.
10-15 वर्ष झालं की ह्यांची पंगत आहे.
पण
बघा, लय पुण्याचं काम आहे बरं का हे.
आता काय त्या.
वारकरी वारकरी थकून भागून आलेला असतो आणि
ह्यांच्या अनुभव आला.
हो.
त्यांच्या मुखात
अहो, आता ही कोणाच्या बी नशिबात नाही हे सुद्धा.
नाही नाही माऊली,
हा, हे तुमचं नशीब आहे,
त्याला सुद्धा त्याला सुद्धा भाग्यच लागतं.
भाग्यच लागतं.
मग मोकार नाही. पाहुणं तुम्हाला सांगतो, बैलगाडीने वारी केली, ट्रॅक्टरनी वारी केली, पुन्हा ट्रकनी वारी केली.
हा हा, बघा,
आता जमाना काय आहे?
नाही नाही, लय लय खराब झाला
रामकृष्ण.
नाही आता नाही, शरीर साथ दिलं पाहिजे लो.
त्याला आता, लय पहिल्यासारखं राहिलं.
80 चालू झाले, मग आता अजून काय पाहिजे मग?
बघा, हा ना, तीच घे, कुठला रोग नाही.
पण अजून हा हा, गोळीच नाही, गुडघं नाही, थंडी नाही, ताप नाही, खोकला काही नाही बघा.
आता तरणी लागली बसायला एका जाग्याला. होय,
सगळे गुडघं दुखते आमची पोर
आता बघा, दोन्ही मुलं पुण्यात आहेत.
बर,
एक भारत 4G मध्ये, एकाच्या आडत.
हा,
घरी शेती 22 एकर शेती, 10-12 एकर पडी घेऊन 10-12 एकर आपलं करून घेतो मी.
बर.
कुणा कोणतरी करून घ्यायचं.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे, पुण्याचं काम आहे.
हा, करून
थकून भागून आलेला असतो, मुखात अन्न देणं ही सुद्धा लय चांगली, लय मोठी गोष्ट आहे.
मिळत नाही.
हा हा हा,
तुम्ही बघितले की का हो?
हा, मिळत नाही, मिळत.
अरे इतके नव्हतेच खळबळा इथं येत एवढा, ह्यांच्याकडेच येत तेवढं.
हा, बरोबर.
पुन्हा लय दिंडी आल्या का माऊली
आहे ना
हा, बरोबर.
तुमच्याकडे पहिले आम्हीच यायचो तेवढं सुरुवातीला, एवढं पुन्हा लय गच भरले आता,
हा, सुरुवातीला. हा, आता
आता
आता लय गच भरते खरं सांगा.
काय, आता
ना, आनंद आहे, आनंद आहे.
काय अजून काय, आता ती सगळी त्याची लीला आहे.
तर मग काय, आपण नुसतं निमित्त आहे,
बस, आपल्याकडे काही नाही, काय नाही, आपलं नाही काय, सगळं करणार ते होय.
काही नाही, काही नाही.
आता काय करायचं.
हेलिकॉप्टर आले वर, हेलिकॉप्टरने पाहणी चालू आहे वारकऱ्यांची. हो आता तर इथं स्वयंपाक हे चालू झाला. बाया कटाळून आल्या, झोपल्या. आता थोड्या वेळात सगळं मार्केट फुल भरल. चालून चालून कटाळा येतोय.
बाजारमध्ये जेवण.
इथं येऊन सुद्धा भजनं चालू आहे काय काय जणांचे.
पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार, नामच घेता नामच घेता कोटी कुळीचा उदार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी.
ही जी तुम्हाला वर दिसतोय का फुगा, ही प्रत्येक दिंडीची वेगवेगळी खूण आहे आणि ती खूण बघूनच सगळी दिंडीच्या मागे चालतात किंवा एकत्र येते ते. तिथं दमून आलेल्या वारकऱ्यांना चहा द्यायची व्यवस्था चालू झालेली आहे इकडं. ही जशी मंडळी येईल, कंटाळून आलं की चहा पिऊ वाटतो सगळ्यांना. का हो, चहा पिऊ वाटतो का नाही?
हो. हो, चहा.
घ्या घ्या चहा घ्या. हो का पलीकडे चहा आहे, घ्या घ्या.
थांबल्यावर जरा शिक एनर्जी ती चहा.
बरं, आता पुढचं नियोजन कसं करायचं?
पुढचं आता आत नाही, जेवण आताच नाही, प्रवचन असतं.
जेवायचं? हा, मग हा
प्रवचन झाल्यानंतर
परत जेवण का
जेवणाचा कार्यक्रम असतो.
कार्यक्रम तवर असंच चला.
असंच चालायचं.
काय खाऊ वाटलं खावा रे, काय कुणाला वाटलं.
कुणाला चहा काय.
होय ना ना, लाच चाल बेच चाल ना ना, लाचते ते का काय जावा नाही नाही. तर आता बघू आता कसं कसं नियोजन होतं आहे. आपली आहे पहिलीच वेळ, आता दिंडीतली माझी पहिलीच वेळ आहे.